त्याचा विरोध करण्यासाठी मी आलेलो. आम्हाला भेटले नाही.
दादा भुसे भेटले नाही.
दादा भुसे भेटले नाही.
कोणताही मंत्री, हे भाडखाऊ मंत्री भेटले नाही.
भाडखाऊ मंत्री आहेत.
करतो.
हे इथं फक्त खोके चालतात, खोके.
कॉर्पोरेटचे दलाल आहेत.
कॉर्पोरेटचे दलाल आहेत.
हमारी
फक्त खोके आहेत. त्यांना
नागपुरात सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशन दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांना भेटण्यासाठी आलेल्या ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना दादा भुसे यांनी भेट नाकारल्यानंतर ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आक्रमक झाले. काल सायंकाळी अधिवेशन संपल्यानंतर मंत्री दादा भुसे यांची भेट होणं या कार्यकर्त्यांना अपेक्षित होतं. मात्र दादा भुसे यांनी भेट नाकारल्यामुळे ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे अध्यक्ष, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळाले. या आंदोलकांची मागणी होती, राज्यातील ज्या अठरा हजार मराठी शाळा अ, सरकारने बंद केल्या आहेत त्या चालू कराव्यात आणि पासष्ट हजार ज्या शाळा दत्तक देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे तो त्वरित रद्द करावा. या शाळा जर दत्तक दिल्या गेल्या तर गोरगरिबांना शिक्षणासाठी वंचित राहावं लागेल, त्यांना शिक्षण महागडं होईल आणि अठरा हजार शाळा बंद पडल्यामुळे कित्येक विद्यार्थी हे शिक्षणापासून वंचित राहिलेले आहेत.
काय विषय नेमकं काय? आज आमचा मोर्चा होता. आम्ही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने मोर्चा काढला. कॉर्पोरेटची दलाली करणारे सरकार हाय हाय. आम्ही यासाठी शाळांच्या नाही झाली भेट. मंत्री भेटले नाही म्हणून
मंत्री काय कामाचे नाही आहेत.
चंद्रकांत पाटील.
ते महाराष्ट्रामध्ये मराठी शाळा बंद करत आहे, त्याचा विरोध करण्यासाठी मी आलेलो. आम्हाला भेटले नाही.
दादा भुसे भेटले नाही.
दादा भुसे भेटले नाही.
कोणताही मंत्री, हे भाडखाऊ मंत्री भेटले नाही.
भाडखाऊ मंत्री आहेत.
करतो.
हे इथं फक्त खोके चालतात, खोके.
कॉर्पोरेटचे दलाल आहेत.
कॉर्पोरेटचे दलाल आहेत.
हमारी
फक्त खोके आहेत. त्यांना भेटायला टाइम नाही आहे.
हमारी आमची या ठिकाणी आमची या ठिकाणी मागणी आहे, महाराष्ट्रातील ज्या अठरा हजार शाळा बंद करण्याचा निर्णय शासनानं घेतलेला आहे ते त्वरित त्यांनी मागे घ्यावा. दत्तक शाळा योजनेचा निर्णय घेऊन पासष्ट हजार शाळा विकण्याचा सरकारचा ठराव आहे, यांनी ते मागे घ्यावा. कॉर्पोरेटची दलाली करू नये. दादा पाटील
अरे थांबा ना साहेब. ओ साहेब, बाईट होऊ द्या, बाईट होऊ द्या साहेब.
निषेध या ठिकाणी करतो.
बाईट हो बाईट.
आम्ही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनचे कार्यकर्ते आहेत. महाराष्ट्रातील पाचवी पासून ते बारावीचे विद्यार्थी आज इथे आंदोलन करत आहे.
चालणारे आहोत आम्ही.
एका बाजूला मराठी शाळा बंद करण्याचा निर्णय निर्णय घेत आहे, त्याचा विरोध आम्ही करत आहे. आणि हे मंत्र्यांना आम्हाला भेटायला टाइम नाही, आम्हाला भेटायला टाइम नाही. तुम्ही म्हणताय, हे लोक असे म्हणतात की फोटो काढा बोलानीचा, आम्हाला त्याची चर्चा करायची आहे.
नाही, चर्चा करायची आहे साहेब.
हा मुद्दा गंभीर आहे.
आम्ही आम्ही स्टंट मारायला नाही आलो, आम्ही स्टंटमॅन नाही, आम्ही विद्यार्थी आहोत, आम्ही विद्यार्थी आहोत. आम्हाला या मंत्र्यांना
पण तुम्ही तुम्ही गेट पर्यंत पोहोचला कसं? इतकी सुरक्षा असताना
या ठिकाणी
आम्हाला हॉलमध्ये घेऊन गेलेले आहेत.
एकटं बोलणे झाला.
आम्हाला ते लोक हाऊस मध्ये घेऊन गेले चर्चेसाठी. त्याचा पीए येऊन आम्हाला सांगतो की साहेबांना फोटो द्या, फोटो काढा, निवेदन द्या. आम्ही काही स्टंट मारायला फोटो काढायला आलो का? अरे बाबा, महाराष्ट्रातल्या अठरा हजार शाळा बंद करते हे भाडकाऊ सरकार. या लोकांनी पासष्ट हजार सरकारी शाळा दत्तक योजनेमध्ये देऊन कॉर्पोरेटची दलाली केली आहे. आणि शाळा बंद करू नये महाराष्ट्रातल्या दत्तक शाळा, त्या ठिकाणी योजना रद्द करावी.
प्रमुख मागणी काय आहे तुमची?
गव्हर्नमेंटनी चारशे एकोणवीस गव्हर्नमेंट आयटीआयच्या खाजगीकरण बंद करावा. यासाठी आम्ही ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशनच्या वतीने मोर्चा काढला. मी कॉम्रेड वैभव चोपकर, राज्य अध्यक्ष, ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन. आणि मंत्र्यांनी भेटले नाही, त्याचा निषेध या ठिकाणी आम्ही व्यक्त करतो.
साहेब, गेटवर फेडरेशन म्हणजे.
मॅडम, इकडे समोर बघा.